नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला इयत्ता चौथीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील पतंग ही कविता ऐकवणार आहे. हा पतंग की पाखरू, म्हणे मज आभाळी चल फिरू, उंचावर किती वाकड्या मारितो सारख्या उड्या, कुरणात जसे वासरू, शिवारी अवखळ की शिंगरू, थरथरे दीपिके परी, गिरगिरे नर्तिके परी, की वारूवरून वायूच्या बघे हा स्वार शिलंगण करू, कितीतरी चलाखी दिसे तैशीच चढाई असे, जणू दाखवितो की पहा किती मी पराक्रमी वागरू, सरसरा चढे वरीवरी, एक एक काय पायरी, सूर्यास पाहते धरू, काय हे अंजनीचे लेकरू. तर मित्रांनो, ही होती इयत्ता चौथीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील एक आठवण.